उभे आहोत. हे सांगतोय बीजेपी सरकारने जर यापुढे देखील प्रयत्न केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही बीजेपी सरकारच्या संबंधित मंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यास वेळ कधी
जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आता भाजपकडून देश राज्यभर जे ते आंदोलनं केली जात आहेत. असं म्हटलं जातं की त्यांनी आंबेडकरांची प्रतिमा काढली, यावर तुमचं काय मत आहे?
पूर्ण विधानसभेमध्ये एकमेव नेता आहे जो प्रत्येक वेळी जय भीम बोलतो आणि प्रत्येक वेळी बाबासाहेबांचे विचार हे महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत पोहोचवतो आणि ते बाबासाहेबांचा कधीच अपमान करू शकत नाही. आज तुम्ही 6 डिसेंबरला असू द्या, 14 एप्रिलला असू द्या, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब प्रत्येक वेळी इथे येतात, मानवंदना देतात आणि मग निघून जातात. असा महाराष्ट्रातला कोणता एक पण नेता दाखवा जो कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे जितेंद्र आव्हाड साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं, खाली डोकं वर कर.
काय मागण्या आहेत तुमच्या? तुमच्या मागण्या काय आहेत? मागण्या काय आहेत तुमच्या?
आत्ताच्या आत्ता जे श्लोक Maharashtra सरकारने शालेय अभ्यासक्रमात टाकले ते काढून टाकावे आणि त्यांनी माफी मागावी या Maharashtra सरकारने की आम्ही परत हे मनुवादी श्लोक हे अभ्यासक्रमात घेणार नाही आमची.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.